ताज्या बातम्यांसाठी ABP Majhala सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जी परिस्थिती नांदेडमध्ये तीच बीड जिल्ह्यामध्ये. जे काही शेतामध्ये होतं ते सगळं पाण्यामध्ये गेलंय. बघूया.
जीवापाड जपलेल्या या बागेला उपटून टाकताना होणाऱ्या वेदना फक्त शेतकऱ्यालाच कळू शकतात. दसरा दिवाळीला ही फुलं बीडमधल्या नागरेवाडीच्या अंकुश धनगुडे यांच्या घरात सोन्याचे दिवस आणणार होती, पण परतीच्या पावसानं दगाबाजी केली आणि बागच कोलमडली.
फुलाची लागवड केली होती, त्याला एकरी सव्वा लाख रुपये खर्च आला होता. त्याच्यानंतर गणपती प्लेटमध्ये दोन तीन तोडणे झाल्याच्यानंतर त्याला बाजारभाव व्यवस्थित सापडला. त्याच्यानंतर दसऱ्यासाठी आता बाजारभाव चांगले आलते, पण पावसाने एवढं नुकसान केलं की कमीत कमी आता त्याचे दोन ते तीन लाख रुपये होणार होते, पण पावसाअभावी पूर्णपणे ते पाण्याखाली गेलेले आहे.
हिवरशिंग्याच्या बाबासाहेब दुधाळांचा तर पाच एकरावरचा ऊस झोपला. पाच लाख मिळणार होते, आता पदरचे पैसे मोडावे लागणार आहेत.
कमी जास्त करता पाच लाख उत्पन्न येतं आणि ह्या वर्षी आता पाच लाख नाही आणि कोणचेच नाही. आता सरकारने आम्हाला निदान चाळीस पन्नासच्या दरम्यान तरी मदत करायला पाहिजे का नाही? तेव्हा नुकसान झाल्याबरोबर नाही तर त्वरित पंचनामे करून बघा, येऊन बघा काय आहे कंडिशन काय नाही. वावरात येऊन बघितल्याशिवाय असं मोगम कळत नसतं. आम्ही जरी म्हणलं तरी यायला पाहिजे, त्वरित पंचनामे करून जायला पाहिजे.
उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी असं म्हणतात, पण त्या शेतीला निसर्गाने आणि यंत्रणेनं साथ दिली तर. आपल्या शेतकऱ्याच्या नशिबी कायम अडथळ्यांचीच शर्यत. गोविंद शेळके, ABP Majha, Beed.